स्वार्थ सगळ्यांना आहे. संतांना पण मोक्ष पाहिजे होता ना, काहीतरी पाहिजे होतं ना, म्हणून त्यांनी एवढं सगळं हे केलं ना.
हो.
म्हणून प्रत्येकजण स्वार्थ आहे, पण स्वार्थीपणा वाईट आहे.
मी ज्या डेफिनेशन्स वाचल्यात किंवा ऐकलंय, आता वाचलंय म्हणणंही आता हेच झालं, ऐकलंय, बघितलंय की निस्वार्थी राहिलं पाहिजे, काही तुम्हाला कशाचं सेल्फलेसनेस, पण मला नाही जमत. म्हणजे मी स्वार्थी आहे आणि मला माझा स्वार्थ असा आहे की मी स्वार्थी राहीन आणि त्यातनं दुसरा कोणाला त्रास नाही झाला पाहिजे एवढंच.
याला spirituality म्हणतात.
<chuckles>
<laughs> बहुतेक स्वार्थीपणा ज्याला म्हणतात ना, म्हणून मी सांगितलं ना की अध्यात्म नीट समजून घेतलं पाहिजे. स्वार्थ सगळ्यांना आहे. संतांना पण मोक्ष पाहिजे होता ना, काहीतरी पाहिजे होतं ना, म्हणून त्यांनी एवढं सगळं हे केलं ना.
हो.
म्हणून प्रत्येकजण स्वार्थ आहे आणि स्वार्थ हेच सत्य आहे. हे मी पुन्हा सांगतो, काय स्वार्थ हेच सत्य आहे, पण स्वार्थीपणा वाईट आहे.
वॉव!
स्वार्थ सत्य असलं तरी स्वार्थीपणा म्हणजे काय, त्याच्यामध्ये थोडंसं निगेटिव्हिटी आहे. म्हणजे काय, स्वार्थी म्हणजे मला मिळालं पाहिजे, I don't care for others, हे बरोबर नाही.
हं. ओके.
हं.
मला जसा स्वार्थ आहे तसं तुला आहे, तुला आहे, सगळ्यांना आहे. मग तू सर्वांचा स्वार्थ जपत आपला स्वार्थ जपलास ना तर तू आध्यात्मिक.
हं.
आणि तू म्हणशील मी I don't care, हल्ली मुलं बोलतात ना, I don't care for others, I don't care for my parents, म्हणजे it is my life.
हं.
This is wrong, it is not your life. हे लक्षात ठेव, it is not your life only, you are dependent on everybody in the world. ब्रह्मांडामध्ये प्रत्येकावर तुझं आयुष्य अवलंबून आहे. आणि करोनामध्ये तुम्ही बघितलंच असेल, घरी जरी बसलो आपण एकटे तरी सगळ्या गोष्टी पाहिजे होत्या ना, खाणं पिणं
हो.
<chuckles>
कोण देत होतं, डॉक्टर लागला, नर्सेस लागला, सगळे लागले आपल्याला.
हं.
त्यामुळे you are not alone, so it is not your life, first thing हे समजून घे, कळलं ना. म्हणून आपण लोकांवर डिपेंडंट असतो. म्हणून आज संघर्ष काय आहे की मला स्वार्थ साधायचा आहे पण मी तुझा विचार करत नाही.
हं.
तर जीवनविद्या काय सांगते की तुझा स्वार्थ तू साध, पण इतरांचा पण विचार कर, निदान विचार कर, I don't care म्हणू नकोस, समजलं ना.
हं. हं.
आणि करताना दोघांचं हित जपलंस तू तर तुझा पण स्वार्थ जपता येईल आणि इतरांना पण तू ॲटलिस्टमध्ये अडथळा करणार नाही, एवढं तर तुला करता येतं.
हं.
हं.
किंवा स्वार्थ जपताना असा जपू नको की दुसऱ्यांना त्रास होईल त्याचा. जे तू शब्द वापरले ते परफेक्ट वापरले.
राइट. हं.
हं.
त्यामुळे अध्यात्म म्हणजे हेच आहे खरं म्हणजे, की स्वतःचा स्वार्थ जपायचाच आहे. आणि स्वार्थ म्हणजे काय हो, शेवटी प्रत्येकाला काय पाहिजे सांगा मला, सुख पाहिजे की नाही.
हो.
हो.
म्हणून मी साध्या शब्दात तुम्हाला अध्यात्म म्हणजे सांगतो आता काय, सर्वांमुळे मी आहे आणि सर्वांमध्ये मी आहे हे समजून घेणं म्हणजे अध्यात्म.
हं.
वाह!
Very interesting.
आता थोडंसं मी एक्सप्लेन करतो.
हं.
सर्वांमुळे मी म्हणजे काय, आज सगळं ब्रह्मांड आपल्यासाठी काम करतंय,
हं.
हं.
कळलं ना. सूर्याभोवती चंद्र, हे पृथ्वी फिरते, ती जर टायमात नाही फिरली तर सगळंच गोंधळ होऊन जाईल ना.
हं.
त्यामुळे हे सगळं जी व्यवस्था चालू आहे ती सगळी आपल्यासाठी आहे.
पाऊस पडतोय, थंडी येते, उन्हाळा येतो, सगळं येतं, ते आपल्यासाठी आहे ना.
हं.
झाडं आपल्याला देतात, माणसं, आज एवढी माणसं, आता परवाच मी ते वॅक्सिन वॉर बघितलं पिक्चर,
हं.
हो.
त्याच्यामध्ये किती डॉक्टर आपलं लाईफ घालवत होते त्याच्यासाठी.
हो.
हो.
कशासाठी? तर आपण जगावं म्हणून ना. आपण आपलं वॅक्सिन घेतलं आणि मोकळे झालो, पण त्याच्यासाठी किती लोक, हजारो लोक त्याच्यासाठी राबत होते ना. म्हणजे याचा अर्थ सर्वांमुळे तू आहे जगतोयस, सर्वांमुळे तू यशस्वी होतोय. तुमचंच बघा ना, तुमचं आता चॅनेल Amuk Tamuk हे एवढं यशस्वी का झालं? सर्वांचा तुम्हाला सहभाग आहे.
हं.
तुमची जर टीम आहेच, प्लस तुमचे जे कस्टमर म्हणतो आपण ज्याला, की तुमचे सबस्क्रायबर्स म्हणा, व्ह्युअर्स म्हणा, ह्यांच्यामुळे तर तुम्हाला उचलून धरलं ना, कळलं की नाही?
व्ह्यूअर्स. हां, हां. बरोबर.
त्यामुळे सर्वांमुळे मी आहे म्हणून आपण सर्वांबद्दल कृतज्ञ राहायला पाहिजे. हा पहिला विषय अध्यात्मामधला.
हं.
हं.
ओके.
आणि जेवढे तुम्ही कृतज्ञ राहाल तुमचा अहंकार कमी होईल. आता आपण काय म्हणतो, मी करतोय,
हं.
हं. <chuckles>
मी यशस्वी होते, तू एकटा काय करू शकत नाही, सर्व आहेस म्हणून तू यशस्वी होतोय. हे जर तू डोक्यात ठेवलं ना, तुझं हवेत जाणार नाही.
हं.
तुझं डोक्यात डोक्यात जी हवा असते ना आपल्या,
हं.
हं.
ती जाणार नाही आपल्या. आणि मग आपण जमिनीवर राहू, कळलं ना?
हं.
आणि सर्वांमध्ये मी आहे म्हणजे काय, हा जो मी मी म्हणणार आहे ना, आता तू काय म्हणतो मी, तू काय म्हणतो मी, मी पण मीच म्हणतो.
हं, हं. हं.
हा जो मी म्हणणारा एकच आहे.
हो.
तुम्ही मला सांग, कोण मी म्हणतंय? तुमची जीभ बोलते का?
आ
पाहतं कोण? डोळे पाहतात तुमचे? नाही. डोळे फक्त एक इंद्रिय आहे पाहण्यासाठी.
हं, हं.
पाहणारा तो आतला मन म्हणा, चैतन्य शक्ती म्हणा, तीच पाहते.
हं, हं.
म्हणून तुम्ही बघा, मी तुमच्याकडे बघतोय आणि माझे विचार दुसरीकडे चालले असतील तर मी तुम्हाला पाहू शकतो? डोळे पाहत आहेत.
हो, हो.
हं.
कधी कधी होतो ना
ओ वॉव! झोन आउट म्हणतो आपण त्याला.
हो.
झोन आउट, बरोबर.
<laughs>
<laughs>
कधी कधी मित्र डोळ्यासमोर जातो, आपण त्याकडे बघतो तरी आपण त्याला हसत नाही. मग तो म्हणतो, काय राव माजलायस काय? म्हटलं माजलं नाही आहे,
हं.
<chuckles>
डोक्यात दुसरं चिंतन चालू होतं म्हणून लक्ष नव्हतं. मग हे लक्ष म्हणतात ना आणि जाणणं हे करते ती चैतन्य शक्ती, कारण त्यालाच कॉन्शियसनेस म्हणतात.
हं.
आज तुम्ही शब्द ऐकले ना कॉन्शियसनेसचे,
वॉव!
हां.
हो, हो.
तर ही चैतन्य शक्ती कॉन्शियसनेस रूपामध्ये आपल्याकडे आहे. आणि it is always conscious about everything what is happening. मी तुझ्याकडे बघतोय, तुला मी जाणतोय, ती ही शक्तीच जाणते.
हं.
नाही तर काय देह जाणणार आहे का? देह जाणू शकत नाही, कारण देह झोपला, समजा तुम्ही झोपला, तुम्ही जाणता? नाही जाणत. ह्याचा अर्थ काय माहिती आहे की देह जाणत नाही, देह ही इंद्रिय ही चैतन्य शक्ती वापरते आणि ती जाणते, जगाला जाणते, ज्ञान घेते, हे सगळं करते ती चैतन्य शक्ती करते.
हं. हं. राइट.
ही इंद्रिय वापरते ती.
हं.
डोळे का वापरतात? डोळे ती वापरतात बघण्यासाठी, कारण चैतन्य शक्ती निराकार आहे ना, अव्यक्त आहे, ती डोळ्यामार्फत तुमच्याकडे पाहते.
हं.